अनयाची राधा, उभी ती अनयाची राधा. तिला कृष्ण मुरलीची बाधा हो, तिला कृष्ण मुरलीची बाधा हो, अनयाची राधा, उभी ती अनयाची राधा. स्वर मुरलीचा पडता कानी, स्वर मुरलीचा पडता कानी, बावरली ती गोकुळ हरिणी, बावरली ती गोकुळ हरिणी. स्वर संवादे भान हरपुनी, विसरी घर धंदा गा, अनयाची राधा, उभी ती अनयाची राधा, उभी ती अनयाची राधा. नाद कोंदला साऱ्या त्रिभुवनी, नाद कोंदला साऱ्या त्रिभुवनी, धुंद झाली सारी अवनी. हर्ष गळतसे नयनामधुनी, हर्ष गळतसे नयनामधुनी, भुलली स्वरनादा गा, अनयाची राधा, उभी ती अनयाची राधा. भुलविती गवळणी परस्पराला, वेड लागले या राधेला, वेड लागले लागले राधेला, वेड लागले लागले राधेला, वेड लागले हो, वेड लागले हो, वेड लागले या राधेला. एका जनार्दनी कनया रमला राधाच्या छंद गा, अनयाची राधा, उभी ती अनयाची राधा. तिला कृष्ण मुरलीची बाधा हो, तिला कृष्ण मुरलीची बाधा हो, अनयाची राधा, अनयाची राधा. राधा.
वा वा.